माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. वहीच्या पानाला आधी काळी बॉर्डर आखून घ्यायची आणि त्यानंतर असं दीड सेंटीमीटर आपण ते मार्क करून घ्यायचे, जसं मी चित्रात दाखवते त्याप्रमाणे असं दीड सेंटीमीटरचं मार्किंग करून घ्यायचं आणि त्या मार्किंगवर विद्यार्थ्यांना अशा सरळ लाईन आखून द्यायच्या. लाईन आखताना पेन्सिलीने पुसट लाईन आखा. अशा लाईन आपण आखून घ्यायची आहे. जिथे मार्किंग केलं आहे दीड सेंटीमीटरवर तिथे बरोबर जेवढ्या लाईन होतील तेवढ्याच लाईन तुमच्या सगळ्यांच्या वहीमध्ये आल्या पाहिजे. वरतून एक सेंटीमीटर आपण सोडलेलं आहे. अशा रेषा आखून घ्यायच्या. जास्त डार्क नका करू आणि आखताना स्केच पेन वापरायची नाही, पेन्सिलनेच हा या रेषा मारून द्यायची आहे. अशा रेषा आखून द्यावं लागेल. त्यानंतर कोणत्याही रंगाचं खडू तेलकट खडूनेच करायचं आहे. अशा उभ्या लाईन आखून घ्यायच्या आहेत. विद्यार्थ्यांनी आखताना व्यवस्थित आखायचं आहे, बारीक रेषा आणि व्यवस्थित रेषेला टच होईल असं. आणि नंतरचं सी जसा काढतो आपण तसा सी आकार काढायचा आहे, जास्त जवळ नाही जास्त लांब नाही. अशा प्रकारे असा सी लाईन काढून घ्यायची आहे आणि प्रत्येक वेळेला वेगळा खडू वापरायचा आहे. त्यानंतर स्लोपिंग लाईन म्हणजे तिरक्या रेषा आखायच्या आहेत आपल्याला. तुमचा आवडता कलर घेतला तरी चालेल, मी दाखवला आहे तोच रंग घेतला पाहिजे असं नाही. त्यानंतर आपण कर्व लाईन, माउंटनसारखी कर्व लाईन आखतो आहे. छोटं गोल घ्यायचा आहे आखताना. त्यानंतर वेगळा रंग माउंटन लाईन. इथे आपण गोल कर्व घेतलेला आहे, इथे आपण टोक घ्यायचे, पॉईंट घ्यायचे. जसा ए काढतो त्याप्रमाणे या लाईन्स काढायच्या आहे. शाळेतील तेलकट खडू न वापरता छोटे रंग वा खडू वापरायचे आहे, जेणेकरून हा रंग पसरणार नाही. त्यानंतर आपण कर्व लाईन घेतोय झिगझॅगप्रमाणे वेगळा रंग वापरून. त्यानंतर आपण अपोजिट लाईन्स, गुणाकार चिन्हाच्या लाईन्स घेतोय. अशा प्रकारे ह्या लाईन्स आपण काढून पूर्ण करायच्या आहेत आणि थोडंसं त्याला सुशोभन करणार आहोत. जर तुम्हाला शक्य असेल तर करा, नाहीतर नाही केलं तरी चालणार आहे. या प्रकारे डबल लाईन माझ्यासारख्या काढल्या नाही तरी चालणार आहे. आणि आणखी कोणत्या वेगळ्या प्रकारच्या लाईन येतात ते तुम्ही दुसऱ्या वहीत, कच्च्या वहीत सराव करू शकता. या लाईन तुम्हाला काढता आल्या तर तुम्हाला प्रत्येक चित्र व्यवस्थित जमणार आहे. तर सराव करा आणि चित्र काढण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.